अकोला प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने खडकी येथील परिसरात आरोग्य विभागाच्या सहाय्याने रक्तदान शिबिर तसेच अवयव दान जनजागृती मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आलाय. सदर कार्यक्रमामध्ये प्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती जयश्री दुतोंडे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोलाच्या अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजभिये, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रसाद पाटील आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. रक्तदान त्याचप्रमाणे अवयवदान याबाबत डॉक्टर मीनाक्षी गजभिये यांनी उपस्थित त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तर याच वेळी आयोजित रक्तदान शिबिरामध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालयातील मोटर वाहन निरीक्षक, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक व कर्मचारी वृंद तसेच कार्यालयीन कामकाजासाठी येणारे नागरिक, ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक व इतर असंख्य नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन रक्तदान केले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.